मी संदीप रेखा रमेश कामथे, speech art Thane schedule batch टूचा विद्यार्थी. स्पीच आर्ट या क्लासला मी ॲडमिशन घेतलं. सुरुवातीला जर पाहिलं तर माझा कॉन्फिडन्स लेवल नव्हतं. मी दीड पायावरती उभं राहायचो. म्हणजे एवढा ॲक्टिंगचा क्लास केल्यानंतर पण माझा जो हवा होता तो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये येत नव्हता. त्याच्यानंतर जसे जसे लेक्चर पुढे गेले तसं तसं कॉन्फिडन्स बिल्ड होत गेला आणि उच्चार स्पष्ट व्हायला लागले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला जे पहिली दुसरीला जे शिकवलं होतं, बाराखडी असेल किंवा अ आ इ ई, हे जे उच्चार आहेत ते उच्चार आमचे स्पष्ट होत नव्हते. तर मॅडमने शिकवल्यामुळं ते उच्चार आमचे स्पष्ट व्हायला लागले. क त्याच्यानंतर लिखाणाचं लेक्चर आलं. लिखाणाच्या लेक्चरमध्ये कसं लिहा लिहायला पाहिजे, आपलं पूर स्पष्ट शब्दामध्ये समोरच्याला म्हणणं, कमी शब्दामध्ये संक्षिप्तमध्ये कसं समजलं गेलं पाहिजे, आपल्याला कसं मांडता आलं पाहिजे. त्याच्यानंतर विषयाची सुरुवात, मध्य आणि शेवट कशा पद्धतीने झाला पाहिजे याच्याबद्दल मॅडमने मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर वक्तृत्व कला, वक्तृत्व कला कशी डेव्हलप व्हावी, आपलं ज्यावेळी आपण एखाद्या स्टेजवरती किंवा माईकसमोर बोलतो तर माईकसमोर कसं आपण बोललं पाहिजे, माईक कशा पद्धतीने आपण हाताळला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती माईकच्या लेक्चरमध्ये झाली. त्याच्यानंतर ज्यावेळी भाषण कौशल्य किंवा आपलं वक्तृत्व, वक्तृत्वामध्ये आपले कुठले कुठले मुद्दे कव्हर झाले पाहिजेत, कुठले उच्चार स्पष्ट आले पाहिजेत, एका दमामध्ये एका वा वाक्य पूर्ण आपलं ज्यावेळी आपण प्रेझेंट करतो त्यावेळी वाक्य ब्रेक न करता ते कसं आपण सादर करता आलं पाहिजे याच्याबद्दल माहिती दिली. त्याच्यानंतर शेवट, आपण ज्यावेळी भाषणाचा शेवट करतो त्यावेळी भाषणाचा शेवट कशा पद्धतीने असावा आणि प्रेक्षकांचे आभार कसे मानावे आणि जर आपल्या वक्तृत्वामध्ये भाषणामध्ये जर काही चूक झाली असेल तर नम्रपणे आपण भाषणाचे शेवट करताना प्रेक्षकांची नम्रपणे माफी मागितली पाहिजे, एवढं सगळं मॅडमने सांगितलं. त्याच्यानंतर पूर्ण लेक्चर कंप्लीट झाले. आज आमचं हे शेवटचं लेक्चर आहे. तर शेवटचं लेक्चर म्हणजे आपली एक्झाम, तर आपला एक भीती प्रकारचा एक पोटाचा गोळा येतो, त्या पद्धतीने गोळा येतो. अशा पद्धतीने खूप छान लेक्चर झालं आणि खूप चांगली डेव्हलपमेंट झाली. धन्यवाद.